आज प्रा जनशक्ती पक्षाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय कराळ समोर आम्हाला उप उपोषण सुरू केलेलं आहे मागण्या सगळ्यात महत्वाचे आपले होती की कॅथलॅब आपल्या कराला मंजूर झालेली होती पण त्याचं स्थलांतर चौदा मार्चला के शासनाने केलं याच्यामध्ये शासन के साताऱ्याला तिथं मेडिकल कॉलेज नाही किंवा पूर्वीची नाही नाहीये अशा ना ठिकाणी आपल्याला कॅथल्याप देता येते म्हणून उपजिल्हा रुग्णालयाची निवड केली होती पण शासनाने कुठल्या निकषावरती त्यांनी साताराला चाच केली माहिती नाही याबाबत सीएम निवेदन दिलं सीएमने शब्द दिलेला होता तो शब्द पाळलेला नाही आहे पालकमंत्र्यांना आम्ही भेटलो पालकमंत्र्यांनी की बाबांच्या काळात झालेला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये गोंधळामध्ये मानसिकता नाही की आपल्या घरावर ठेवावी त्याचा एक विषय सगळ्यात महत्त्वाचा होता बोगस कामगार नोंदणीच आहे याच्यामध्ये दलालमुक्त कामगार नोंदणी झाली पाहिजे स्कॅम फार मोठ्या प्रमाणात आहे लाखोच्या घरात स्कॅम आहे याच्यामध्ये तो थांबला पाहिजे सुरक्षा रुग्ण असतील खाजगी दवाखाने चालवणारे डॉक्टर असतील उपजिल्हा रुग्णालयामध्ये डिलेवरीनंतर तिथले कर्माचे पैसे घेत असतील किंवा बाल जागावर एक एका डॉक्टरांच्या घरच्या हलगर्जीपणामुळे या सर्व विषयाच्या मागण्यांसाठी आज आम्ही उपजिल्हा रुग्णालयासमोर बसलेलं आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही शासनानं अजूनपर्यंत आमच्या कुठलेही निवेदन दखल घेतली तर आता उपोषणांना प्रवर्तो म्हणजे उपोषण बसू नये म्हणून कुठलेही कामगार आयुक्त असेल किंवा आरोग्याच्या सी एस सिव्हिल सर्जन असेल कुठलेही पत्र आजपर्यंत द्यायला नाही दिलेलं नाही आहे द्यायला पाहिजे होतं अक्षर याची निवडणूक